ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली-कोल्हापूर जिल्ह्यात महापुराची नुकसानी टाळण्यासाठी नदीपात्रातील अडथळे हटवा, कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सांगली-कोल्हापूर जिल्ह्यात दरवर्षी महापुराचा सामना करावा लागतो. यामध्ये विशेषतः ग्रामीण भागातील जनतेला मोठ्या प्रमाणात नुकसानीला तोंड द्यावं लागतं. पंचगंगा, कृष्णा आणि वारणा या प्रमुख नद्या महापुराच्या काळात ओहोटीचा कारण ठरतात. नदीपात्रातील अतिक्रमण, पुलाचे भराव तसेच गाळाच्या अडथळ्यामुळे पाणी थांबते आणि दीर्घकाळ जमिनीत साठलेलं पाणी गावांमध्ये मोठ्या नुकसानकारक महापूर निर्माण करतो. यामुळे महापुरात होणाऱ्या नुकसानीची व्याप्ती आणखीन वाढते.
महापुरावर उपाय म्हणून नदीपात्राचे सरलीकरण, खोलीकरण आणि अतिक्रमण हटवणे आवश्यक आहे. यासाठी जागतिक बँकेच्या निधीतून विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. मात्र या आराखड्यात केवळ शहरी भागासाठी कामे मंजूर केली आहेत, तर ग्रामीण भागासाठी अजून काही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. या परिस्थितीला गांभीर्यानं घेत आगामी दिवसात ग्रामीण भागासाठी सुद्धा तात्काळ निधीची व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. हे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं आहे. या आंदोलनात अंकुश संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे, रशीद मुल्ला, महादेव काळे, नृसिंहवाडीचे उपसरपंच रमेश मोरे यांच्यासह अनेक स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.
जागतिक बँकेच्या सहकार्यातून महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये जो महापूर येतो, या महापुराबाबत उपाययोजना करण्यासाठी जो DPR बनवला चालला आहे, विकास आराखडा बनवला चालला आहे, त्यामध्ये आता सध्या फक्त महानगरपालिका कोल्हापूर, मिरज, कुपवाड, इचलकरंजी नगरपालिका या क्षेत्रातील गटारींचं किंवा जे काय अंतर्गत कामं आहेत ती कामं करून या ठिकाणी महापूर नियंत्रण होणार नाही आहे. तर ग्रामीण भागात कृष्णा, वारणा, पंचगंगा या नदीपात्रातील अडथळे दूर केले पाहिजेत, ज्यामुळे आपल्याकडे या ठिकाणी पाणी साठून राहतं आणि महापुराची गंभीरता वाढते. त्या सर्व बाबीवर जोपर्यंत या गोष्टींचा अंतर्भाव त्या DPRमध्ये होत नाही तोपर्यंत ही कामं आम्ही होऊन देणार नाही. आणि तात्काळ त्यासाठी पुलाचे भराव असतील, नदीचं खोलीकरण, सरळीकरण, गाळ काढणं या गोष्टीसाठी ग्रामीण भागातील जिथे जिथे अडथळे आहेत ते दूर केले जात नाही तोपर्यंत ही कामं आम्ही होऊन देणार नाही. आणि तात्काळ त्यासाठी महाराष्ट्र शासनानं जो काय सर्वे करायचा तो सर्वे करून त्या ठिकाणी ग्रामीण भागातील अडथळे दूर करण्यासाठी जागतिक बँकेच्या जे काय पैसे येणार आहेत त्या पैशातून ती कामं पूर्ण करावीत, अन्यथा मोठं तीव्र आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी देत आहे.